भारत सरकारने आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे आणि आपल्या मराठीबरोबर आणखी 4 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे. एकूण काल 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला आहे आणि तत्पूर्वी 7 भाषांना दिला गेला होता. म्हणजे एकूण 12 भाषा आता अभिजात भाषा म्हणून ओळखल्या जात आहेत. तर आता आपण हा जो अभिजात भाषा हा घटक आहे किंवा ही जी संकल्पना आहे ती 3 मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊया. एक म्हणजे अभिजात भाषा म्हणजे काय, 2 अभिजात भाषेचा दर्जा कधी मिळतो आणि 3 एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला गेल्यानंतर त्याचा काय फायदा त्या भाषेला किंवा त्या नागरिकांना होतो हे आपण बघूया. तर सुरुवात आपण अभिजात भाषा म्हणजे काय हे करूया. तर अभिजात हा जो शब्द आहे, अभिजात मधला ज हा दंततालव्य आहे, ज नाही, तर अभिजात असा उच्चारला गेला पाहिजे तो. तर अभिजात हा जो शब्द आहे त्याला इंग्रजीमध्ये क्लासिकल असं म्हटलं जातं. तर मग अभिजात या शब्दाचा अर्थ आहे उच्च, कुलीन किंवा दर्जेदार. एखादी उच्च कुळातली भाषा असेल, एखादी दर्जेदार भाषा असेल तर अशा भाषेला अभिजात भाषा म्हणून ओळखलं जातं. आता ही भाषा एखाद्या उच्च कुळातली आहे, खूप सामर्थ्यवान भाषा आहे, खूप पोचलेली भाषा आहे, खूप प्रगत भाषा आहे, हे आपल्याला कसं कळेल? तर यासाठी केंद्र शासनाने तीन ते 4 अटींची सोय केलेली आहे. ह्या 3 ते 4 अटी आपण पूर्ण केल्या म्हणजे जी भाषा पूर्ण करेल ती भाषा अभिजात भाषा म्हणून ओळखली जाते. अर्थात ह्या अटी आणि ह्या अटींची पूर्तता करणारे पुरावे आपल्याला केंद्र शासनाला सादर करावे लागतात आणि मग केंद्र शासनाने एक समिती नेमलेली आहे, ती समिती त्या पुराव्यांचा, त्या अहवालाचा अभ्यास करते आणि मग जर केंद्र शासनाच्या त्या समितीला असं वाटलं की या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यास काही हरकत नाही, तर तशी शिफारस केंद्र शासनाला केली जाते आणि म्हणून आणि त्यानंतर मग भारत सरकारकडून तशी घोषणा केली जाते की अमुक अमुक भाषा ही अभिजात भाषा म्हणून आहे. तर मग आता कुठल्या अटी आहेत की ज्याच्यामुळं एखादी भाषा अभिजात भाषा म्हणून ओळखली जाते? तर पहिली अट आहे की ती भाषा 1500 ते 2000 वर्ष जुनी असली पाहिजे. त्या भाषेचं वय, जेव्हा ती भाषा सुरू झाली तेव्हापासून त्या भाषेचं वय मोजलं असता आत्तापर्यंत 2024 पर्यंत ते 1500 वर्ष कमीत कमी आणि जास्तीत जास्त 2000 वर्ष भरलं पाहिजे. मग आता प्रश्न हा उरतो की आपल्या भाषेचं वय किती? तर जेव्हा आपण आपल्या मराठी भाषेच्या इतिहासामध्ये डोकावतो तेव्हा आपल्याला असं लक्षात येतं की आपल्या मराठी भाषेतला पहिला लिखित पुरावा हा 983 साली कर्नाटक येथे श्रवणबेळगोळ येथे गोमटेश्वराचा पुतळा आहे. त्या गोमटेश्वराच्या पुतळ्याखाली एक वाक्य लिहिलेलं आहे. ते वाक्य असं आहे, श्री गंगाराजे करविले सुत्ताले करविले, असं मराठी भाषेतलं पहिलं वाक्य हे आपल्याला कर्नाटकमध्ये श्रवणबेळगोळ येथे गोमटेश्वराच्या पुतळ्याखाली लिहिलेलं पाहायला मिळतं आणि त्याचं साल आहे 983.
आता 983 हे मराठीतलं पहिलं वाक्य आहे. आता ह्याच्या थोडंसं ह्याच्यापासून जर आपण आत्तापर्यंत मोजलं तर 983 मध्ये जर आपण 17 वर्ष मिसळली तर 1000 वर्ष पूर्ण होती आणि 1000 प्लस 1000 म्हणजे आपण 2000 पर्यंत पोहोचू. आणि आता झालेली 24 वर्ष, म्हणजे ही 17 वर्ष प्लस मधली 1000 वर्ष आणि आत्ताची 24 वर्ष, या तिघांची बेरीज केली तर आपल्या भाषेचं वय मिळतं 1039 वर्ष. आणि मग 1039 वर्ष वय असताना आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा कसा दिला गेला असा एक प्रश्न आपल्याला पडू शकतो. तर रंगनाथ पठारे नावाची समिती 2012 साली आपल्या maharastra शासनाने नेमली होती की आपल्या भाषेचं खरं वय किती हे शोधण्यासाठी. तेव्हा त्यांना असं लक्षात आलं की इसवी सन 739 साली सुद्धा मराठी भाषेत लिहिलेला एक दस्तऐवज त्या काळात लिहिलेला, तेव्हाच्या काळी आपली मराठी भाषा ही प्राकृत भाषा म्हणून ओळखली जायची. प्राकृत या शब्दाचा अर्थ काय आहे तर प्रकृतीने तयार केलेली, म्हणजे एक नैसर्गिक भाषा, आणि ती एक विशिष्ट भाषा नाही प्राकृत भाषा. प्राकृतमध्ये अनेक भाषांचा समूह आहे, त्यातलीच एक मराठी आहे. म्हणजे जी भाषा लोक आपल्या रोजच्या देवाणघेवाणीकरता वापरतात ती भाषा प्राकृत भाषा म्हणून ओळखली जाते. मग त्याच्यामध्ये मराठी आहे, संथाली आहे, मैथिली आहे, पाली आहे, अशा अनेक प्राकृत भाषा आहेत. त्यातलीच एक मराठी सुद्धा होती आणि तिला पूर्वीच्या काळी महाराष्ट्री या नावाने ओळखलं जायचं. आणि तिच्यामध्ये अपभ्रंश होऊन, तिच्यामध्ये बदल होऊन मग तिचं मराठी असं नाव बनलं. त्याच्या अगोदर मराठी असं पण नाव बनलं, मग मराठी असं नाव बनलं आणि मग सरते शेवटी आत्ताचं प्रगत नाव म्हणजे मराठी असं झालेलं आहे. तर असा ह्या आपल्या मराठी भाषेचा इतिहास आपल्याला सांगता येईल. तर मग रंगनाथ पठारे नावाच्या समिती, जे रंगनाथ पठारेंची समिती नेमली होती त्या समितीने 739 साली लिहिलेला एक दस्तऐवज शोधून काढला मराठी भाषेमध्ये. म्हणजे याच्या मागं आपल्याला जाता आलं 983च्या. त्याच्याही अगोदर त्यांचं असं म्हणणं आहे की इसवी सन 700 साली सुद्धा मराठीमध्ये काहीतरी लिहिलेलं त्यांना सापडलेलं आहे, तसा पुरावा त्यांनी केंद्र शासनाला सादर केलेला आहे. म्हणजे आपलं वय मोजायचं झालं तर 700 पासून मोजावं लागेल, इसवी सन 700, कारण त्यांनी हे दोन पुरावे सुद्धा शोधून काढलेले आहेत. आणि ह्या 983 आणि इसवी सन 700 ह्या दोघांच्या मधल्या कालखंडामध्ये सुद्धा आपल्या पुण्यातल्या जुन्नर येथे नाणेघाट आहे, त्या नाणेघाटामध्ये सुद्धा मराठीतला एक शिलालेख सापडलेला आहे, त्याची पण नोंद इतिहासामध्ये आहे. म्हणजे एकंदरीत आपल्याला असं म्हणता येतं की 983 इथूनच आपली मराठी भाषा न मोजता आपण इसवी सन 700 पासून ती मोजली पाहिजे, कारण तसे पुरावे रंगनाथ पठारे समितीने केंद्र शासनाला सादर केलेले आहेत आणि हे लिखित पुरावे आहेत. आता भाषा विज्ञान किंवा भाषाशास्त्र काय सांगतं, जेव्हा एखादी भाषा लिखित स्वरूपात येते त्याच्या अगोदर ती 400 वर्ष अस्तित्वात असते, किमान 400 वर्ष ते 500 वर्ष बोलली जाते.
आणि आपल्याला जो वयाचा पुरावा सादर करायचा आहे केंद्र शासनाला, तो लिखित भाषेचा नाही तर बोली भाषेचा आहे. म्हणजे बोलायला कधी सुरुवात झाली तिथपासूनचा पुरावा सादर करायचा आहे. म्हणजे इसवी सन 500 जर आपण म्हटलं, याच्या पाठीमागं 500 वर्ष गेलो 700च्या, तर आपली भाषा कुठपासून सुरू होईल? इसवी सन 200. आता इसवी सन 200 ते 2024 हा मधला कालखंड विचार घेतला तर किती होईल? हा 1824 कालखंड होईल. आणि 1500 ते 2000च्या मधोमध आपण बसतोय. आणि मग ह्या सगळ्या पाठीमागच्या इतिहासाचं संशोधन करून रंगनाथ पठारेंनी एक असा अंदाज बांधलेला आहे आणि तसा पुरावा सुद्धा त्यांनी केंद्र शासनाला सादर केला आहे की मराठी भाषेचं आत्ताचं वय हे 2500 वर्ष आहे. आपल्याकडे जे पुरावे होते माझ्याकडं, त्या आधारे आपण सांगितलं की आपण 1800 पर्यंत पोहोचतोय. परंतु रंगनाथ पठारेंचं म्हणणं आहे की मराठी भाषेचं वय हे 2500 वर्ष असलं पाहिजे. आणि मग 2500 वर्ष वय जर आपल्या मराठी भाषेचं असेल तर निश्चितपणे केंद्र शासनाने जी अट आपल्याला सांगितलेली आहे की कुठलीही भाषा अभिजात भाषा म्हणून ओळखायची असेल तर तिचं वय हे 1500 वर्ष ते 2000 वर्ष पूर्ण केलं पाहिजे तिनं, तर ही अट आपण सहज पूर्ण करतोय. आता दुसरी अट अशी आहे की ती भाषा कुठल्याही दुसऱ्या भाषेपासून बनलेली नसावी. एक महत्त्वाची अट आपल्यासाठी होती, कारण आपण आपल्या मराठी भाषेला संस्कृत भाषेला मराठी भाषेची जननी म्हणत आलेलो आहे. आणि ही अट काय सांगते की मराठी भाषा ही अट काय सांगते की ती भाषा कुठल्याही दुसऱ्या भाषेपासून बनलेली नसावी. आणि मग अनेक प्राकृत भाषा, संस्कृतचेही थोडेफार उपकार आहेत आपल्यावरती, नाही असं नाही, पण मुळातच संस्कृतपासून मराठी भाषा बनली असं आपल्याला म्हणता येणार नाही. संस्कृत भाषेचा एक प्रवाह आपल्या भाषेमध्ये येऊन मिसळला तर त्याच्याही अगोदर मराठीचा पण एक प्रवाह चालत होता आणि हे दोन प्रवाह एकत्र येऊन आत्ताची आधुनिक मराठी विकसित झाली असं आपल्याला म्हणता येईल. आणि मग मी तुम्हाला मग काय सांगितलं की आपल्या मराठीचं जुनं नाव महाराष्ट्री होतं, तर महाराष्ट्री आणि संस्कृत ह्या दोन भाषा एकत्रित येऊन आपले आत्ताची ही आधुनिक मराठी भाषा सुरू झाली आहे असं आपल्याला म्हणता येईल. म्हणून मराठी भाषा ही संस्कृत ही मराठी भाषेची जननी आहे असं काही आपल्याला म्हणता येणार नाही. म्हणून आत्ताच्या काळामध्ये, अलीकडच्या काळामध्ये एक वाक्य फेमस झालंय, तुम्हाला कदाचित माहीत नसेल ते, की संस्कृत ही मराठी भाषेची आई नसून, जननी नसून ती थोरली बहीण आहे, तर इंग्रजी ही मराठी भाषेची मावशी आहे असं आपल्या ह्या दोन भाषेबद्दल म्हटलं जातं. कारण ह्या दोन भाषांचा बराचसा प्रभाव आपल्या मराठी भाषेवर पडलेला आपल्याला दिसून येतो. जुन्या काळामध्ये संस्कृतचा आणि आताच्या काळामध्ये इंग्रजीचा प्रभाव आपल्या मराठीवर पडलेला आहे. तर हा असा आपल्या मराठी भाषेचा प्रवास आहे. याच्यामुळे दुसरी अट पण आपण सहज पूर्ण करतोय. ज्या अर्थी केंद्र शासनाने, भारत सरकारने आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा दिलाय, त्या अर्थी उघड गोष्ट आहे की मराठी भाषा ही कुठल्याही दुसऱ्या भाषेपासून बनलेली नाही, हे उघड आहे. आता तिसरी अट अशी आहे की त्या भाषेमध्ये ज्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हवा आहे त्या भाषेमध्ये विपुल प्रमाणामध्ये साहित्य लिखाण झालं पाहिजे आणि त्याची निर्मिती मूल्य ही उच्च दर्जाची असली पाहिजेत. आणि आपल्याकडं असणाऱ्या अनेक कवींनी, लेखकांनी, नाटककारांनी हे आपलं मराठी साहित्य विश्व अत्यंत समृद्ध केलेलं आहे. त्याच्यामुळं ही अट आपण सहजासहजी पूर्ण करतोय. ययातीसारखी कादंबरी, छावासारखी कादंबरी, पानिपतसारख्या कादंबऱ्या आणि विंदा करंदीकरांसारखे कवी, अशा सगळ्या कवींनी, लेखकांनी, नाटककारांनी आपल्या मराठी भाषेला एक समृद्धपणा प्राप्त करून दिलेला आहे, ज्याच्यामुळं आपल्या मराठी भाषेचं नाव अगदी विश्वामध्ये फडकत राहत आहे. आणि मग तिसरी अट सुद्धा आपण सहजपणे पूर्ण करतोय. आणखी एक चौथी अट आहे, ती अशी आहे की त्या भाषेचं प्रारंभिक रूप, सुरुवात जिथून झाली होती, आपण सांगितलं की इसवी सन 1200 मध्ये सुरुवात झाली, 1200 नाही 200, तर तिथलं प्रारंभिक रूप तिचं, तेव्हाचे काही शब्द सुरुवात करतानाचे आणि आत्ताची 2024ची मराठी भाषा, ह्या दोघांमध्ये काहीतरी संबंध असला पाहिजे. म्हणजे तेव्हाचे शब्द तुम्ही आत्ता काहीतरी वापरले पाहिजे, सगळे नाही पण थोडेफार बदल करून का होईना तेव्हाचे शब्द आपण आत्तापर्यंत वापरात आले असले पाहिजेत. म्हणजे तेव्हाचे शब्द तेव्हाच निघून गेले आणि नवीन भाषेमध्ये नवीन शब्द आले तर मग त्या भाषेचा जुना आणि नव्याचा संपर्क तुटतो. आणि मग असं असताना ती भाषा जुनी आहे, तिचा इतिहास जुना आहे, प्राचीन आहे असं आपल्याला सांगता येत नाही. म्हणून ही एक अट लादली गेलेली आहे की त्या भाषेचं प्रारंभिक रूप आणि आत्ताचं आधुनिक रूप ह्या दोघांमध्ये काहीतरी संबंध असला पाहिजे. आणि ही अट सुद्धा मराठी भाषा सहज पूर्ण करते. आणि ह्या चार कारणांमुळे, ह्या चार अटी पूर्ण केल्यामुळं आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. बऱ्याच दिवसापासून ही मागणी होत होती, 2012च्या अगोदरपासून प्रयत्न केले जात होते, पण काही ते त्यांना यश मिळत नव्हतं. त्यानंतर 2012 साली maharastra शासनाने एक समिती नेमली, त्या समितीनं रंगनाथ पठारे नावाची समिती नेमली, त्यांनी खूप अभ्यास केला या सगळ्या विषयाचा आणि परत तसा अहवाल आपण केंद्र शासनाला सादर केला. तो अहवाल त्यांनी स्वीकारला सुद्धा होता. फक्त एकच गोष्ट राहिली होती की घोषणा करायची, त्याचं टायमिंग हे आत्ता साधलं गेलं जे काल. त्यानंतर आणखी एक समिती आपण अलीकडच्या काळामध्ये नेमली, 2024 साली ज्ञानेश्वर मुळे नावाची समिती, आणि त्या समितीने सुद्धा याचा पाठपुरावा केला. आणि या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नातून आपल्या मराठी जनांना कालचा हा सुवर्ण दिवस पाहायला मिळाला की ज्या दिवशी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला. आता तिसरा मुद्दा असा आहे, आपण तीन मुद्द्यांमध्ये हा टॉपिक कव्हर करणार होतो किंवा बोलणार होतो याविषयी. तर पहिला होता की अभिजात म्हणजे काय ते आपण समजून घेतलं. एखादा चित्रपट जरी असा उच्च दर्जाचा असेल, त्याची निर्मिती मूल्य उच्च दर्जाची असेल, तिचं कथानक चांगलं असेल, त्यातले संवाद चांगले असतील, तरी सुद्धा त्या चित्रपटाला क्लासिकल चित्रपट किंवा क्लासिकल सिनेमा असं म्हटलं जातं. तसंच भाषेबद्दल काहीच आहे, उच्च दर्जाची उच्च कुळातली भाषा म्हणून तिला क्लासिकल लँग्वेज किंवा अभिजात भाषा म्हणून ओळखलं जातं. तर आपण अभिजात म्हणजे काय ते बघितलं, तिची वैशिष्ट्ये किंवा तिच्या अटी कोणत्या कोणत्या आहेत ते बघितलं. आता तिसरा मुद्दा आहे, याच्यामुळं आपल्या मराठी भाषेवर काय परिणाम होईल, मराठी जनांवरती काय परिणाम होईल, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर बघा, आपल्या भारतामध्ये अनेक राज्य आहेत आणि प्रत्येक राज्यामध्ये एक एक भाषा बोलली जाते.
आणि मग त्या भाषेचा विकास करण्याची जबाबदारी एकतर त्यांच्या नागरिकावर असते. आता समजा maharastra उदाहरण आपण घेतलं तर maharastra मध्ये जी मराठी भाषा बोलली जाते तिचा विकास करण्याची, तिचा प्रचार करण्याची, प्रसार करण्याची जबाबदारी ही आपल्या मराठी लोकांची आहे. पण बऱ्याच वेळेला लोकांकडून ती पाळली जात नाही. काळाच्या प्रवाहामध्ये आपण वाहत जातो, दुसऱ्या भाषेकडे आकृष्ट होतो आणि त्याच्यामुळं ही जबाबदारी आपोआपच राज्य सरकारवर येऊन पडते. जे राज्य सरकार आपल्या प्रामाणिकपणे ते निभावत असतं. आपल्याला MPSCला मराठी व्याकरणाचा अभ्यास आहे, राज्यसेवेला तुम्हाला डिस्क्रिप्टिव्हचा पेपर आहे, निबंध लेखन आहे, सारांश लेखन आहे, भाषांतर आहे. हे त्याचाच परिणाम आहे की राज्य शासनाने याची दखल घेतलेली आहे. जर तुम्ही दखल घेत नसाल तर शासन तुम्हाला दखल घ्यायला लावतं. जसं की सगळ्या दुकानावरच्या पाट्या मराठीमध्ये असल्या पाहिजेत, सगळे शासकीय निर्णय मराठी भाषेमध्ये असले पाहिजेत, अलीकडे कोर्टाचे निर्णय सुद्धा मराठी भाषेमध्ये देण्याची सोय करण्यात आलेली आहे, किंवा इतर सगळ्या कार्यालयीन वापरामध्ये सुद्धा मराठी भाषेचा वापर सातत्याने केला पाहिजे. हे जे शासनाचे आदेश आहेत, हे आदेश काय सांगतात की मराठी भाषेचा विकास करण्यासाठी, तिची वृद्धी करण्यासाठी, तिचं जतन करण्यासाठी आपण मराठी भाषेचा वापर केला पाहिजे. आपण जर तो स्वतःहून करत नसोल तर आपल्याला मग शासन आपल्याला ते करायला लावतं, ही ती पद्धत आहे. आणि म्हणून maharastra मध्ये घेतल्या जाणाऱ्या सगळ्या परीक्षांमध्ये जी परीक्षा आपल्याला राज्य शासनामध्ये नोकरी देते अशा प्रत्येक नोकरीच्या ज्या परीक्षा घेतल्या जातात नोकरीसाठी, त्या सगळ्या परीक्षांमध्ये मराठी हे कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. त्याचं कारण काय, जर तुम्ही स्वतःहून मराठी भाषेचा अभ्यास करत नसाल तर तुम्हाला आम्ही करायला लावू, आणि म्हणून हा अभ्यास आपल्याला करायला लावलेला आहे. आणि म्हणून आता नवीन नवीन योजनेमध्ये, नवीन शिक्षण धोरणामध्ये इयत्ता 12वीपर्यंत इंग्रजी हा ऑप्शनलला विषय ठेवलेला आहे आणि मराठी कंपल्सरी केला आहे. आता नवीन 2024चा GR आहे बघा शासनाचा, त्याच्यामध्ये 12वीपर्यंत तुम्ही इंग्रजी नाही घेतला तरी चालेल, काही फरक पडणार नाही, पण मराठी मात्र तुम्हाला कंपल्सरी घ्यावा लागेल. आणि म्हणून हे जे शासन हा जो विचार करत होतं राज्य शासन की कशा प्रकारे मराठी भाषेचा विकास करण्यात येईल, त्यामुळं एखादा मराठी चित्रपट निघाला तर त्याला 15 लाखाचं अनुदान आहे. कुठलाही चित्रपट तुम्ही काढा मराठीमधला तर त्याला 15 लाखाचं अनुदान राज्य शासनाकडून मिळतं. कशासाठी, की मराठीसाठी कोणीतरी काहीतरी करतंय. तसंच नाटकांना पण असेल, पण नाटकाचं मला माहिती नाही. आपल्याकडे नाट्य संमेलनं भरवली जातात, साहित्य संमेलनं भरवली जातात, त्या साहित्य संमेलनाला भरपूर प्रमाणामध्ये निधी आपलं राज्य शासन उपलब्ध करून देतं. कशामुळं, तर त्या साहित्य संमेलनामध्ये अनेक कवी लेखक येतात, आपले विचार मांडतात, मराठी विषयाचं मंथन होतं, मराठीची दिशा आणि दशावर याच्यावर चर्चा होते आणि ही चर्चा आपल्या मराठी भाषेच्या विकासासाठी पूरक असते. आणि म्हणून राज्य शासनाकडून अशा साहित्य संमेलनासाठी, नाट्य संमेलनासाठी विपुल प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिला जातो. आता ही जबाबदारी राज्य शासनाबरोबर केंद्र शासन सुद्धा घेणार आहे. हा आपला मुख्य फायदा आहे. आता आपल्या ज्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला आहे त्याचा हा मुख्य फायदा आपल्याला आहे की आता ही जबाबदारी फक्त राज्य शासनाची राहिलेली नाही, तर ही जबाबदारी आता केंद्र शासन सुद्धा घेणार आहे. आणि म्हणून आता इथून पुढं केंद्र शासनाकडून आपल्याला आपल्या मराठी भाषेचा विकास करण्यासाठी भरपूर प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे, जो की आपल्याला फक्त राज्य शासन देत होतं, राज्य शासन खर्च करत होतं, तो आता आपल्याला केंद्र शासनाकडून सुद्धा मिळणार आहे. आणि मग आपल्या भारतामध्ये 5000 विद्यापीठ आहेत, तर त्या प्रत्येक विद्यापीठामध्ये मराठी भाषा शिकवण्याची सोय आपण करू शकतो.
देशातल्या कुठल्याही जगामधल्या कुठल्याही देशामध्ये कुठल्याही विद्यापीठामध्ये जर आपल्याला मराठी भाषा शिकवण्याची सोय करायची असेल तर ती सुद्धा करण्यासाठी केंद्र शासन तयार राहील. आपल्या महाराष्ट्रामध्ये 12,000 ग्रंथालय आहेत, तर त्या 12,000 ग्रंथालयांना समृद्ध करण्याचं काम सुद्धा आता आपल्याला करता येईल, कारण तो निधी आपल्याकडं भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आपली मराठी भाषा ही फक्त भाषा म्हणजे ओळखली जात होती, ती आता अभिजात भाषा, उच्च कुळातली भाषा, उच्च दर्जाची भाषा म्हणून ओळखली जाणार आहे. तिचं जगामध्ये विशिष्ट प्रकारे नाव होणार आहे. हे असे अनेक फायदे आपल्याला ह्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला गेल्यामुळं होणार आहेत. ठीक आहे, थांबूया.